मध्ये या, पटापट या लाईव्ह मध्ये. बोला, जेवण झालं का सर्वांचं? <laughs>
आवाज आहे तो आवाज येत नाही का?
हा, कूलरचा येऊ दे, जाऊ दे.
त्याचा आवाज येत नाही.
चला पटापट या लाईव्ह मध्ये. आज लाईव्ह घ्यायला बघा आपण कुठं बसलेला आहोत. आवारामध्ये. आवारामध्ये नवीन हॉल तयार करण्यास सुरू आहे, तिथंच बसलेला आहोत आपण. प्लीज चला पटापट या लाईव्ह मध्ये. बोला, जेवण झालं का सर्वांचं? सर्वांचं जेवण झालं का? हम्म, संजय भाऊ आलेले आहेत. राम राम ताई. राम राम दादा, राम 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 राम. बोला संजय भाऊ, तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्व फॅमिलीला माझ्याकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी होळी ताई. हा, हॅपी होळी दादा, तुम्हाला सुद्धा. तुम्हाला सुद्धा हॅपी होळी. चला सर्वजण लाईव्हला या आणि लाईक करा. जेवण झालं का? हो, जेवण झालं आणि बसलो आम्ही आवारामध्ये. म्हटलं चला आज बाहेरच लाईव्ह घ्यावा थोडा, सर्वांशी गप्पा आपण इथं बाहेरच करू. माझा दादा आणि मी बाहेरच बसली होती. माझा दादा हम्म बघू देत नाही तो. <laughs> तुमचे जेवण झाले का भाऊ? संजय भाऊ, तुमचं जेवण झालं का? बोला. प्लीज सर्वजण लाईक करा, लाईव्हला या पटापट.
त्याला चक्कर लागला दुखू राहिला हा.
दिसत नाही ना तू. मग बनेनवर का लोक बनेनवर असतात का? आज लाईव्ह वर आले होते का दिवसात? हो, सकाळी आली होती लाईव्हला मी. रोज सकाळी आठ वाजता लाईव्हला येत जा सर्वजण. रोज सकाळी आठ वाजता आणि संध्याकाळी नऊला. बोला पटापट, चला चला पटापट बोला सर्वजण लाईव्हला या. सर्वांना हॅपी दिवाळी, हॅपी होळी. <laughs> होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. हाय ताई साहेब. हॅलो दादा, बोला. कोण आलेला आहे? आई भागवती स्वीट नवीगड. अरे वा. हाय हॅलो ताई. हाय ताई, बोला. कोण्या गावावरून बोलत आहे तुम्ही? भगवती ताई, तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे? गावचं नाव सांगा प्लीज. लाईक डन केलं ताई. अच्छा, धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि हॅपी होळी ताई. हा, हॅपी होळी दादा, तुम्हाला सुद्धा, तुम्हाला सुद्धा हॅपी होळी. आज आम्ही आवारामध्ये बसलेलो आहोत बघा. हे बाहेर सर्व पसारा आहे आमच्या आवारामध्ये. हा जिना आहे, वरती पायऱ्या आहेत जायच्या गच्चीवरती. आणि इथं पा बांधकाम लावलं खेर आता. सामान आहे पुरं आवारामध्ये, हे बघा. हम्म. आज म्हटलं चला आज बाहेरच घेऊ लाईव्ह. खूप छान ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. कुठून आहात? आम्ही अकोलावरून आहोत ताई. तुम्ही कुठून बोलत आहे? भगवती ताई, तुम्ही कुठून बोलत आहे? तुम्ही तुमचं गाव सांगा, गावचं नाव सांगा प्लीज. तुमच्या तुमच्या गावाचं नाव सांगा. हम्म. संतील संतीलाल संतीलाल संताजीलाल, अरे बापरे. जय शिवराय, जय भीम. जय शिवराय दादा, जय भीम. लाईक केलं ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. आई भगवती काय म्हणतात? वणीगड, वणीगडवरून बोलत आहे का ताई? अच्छा अच्छा, खूप छान. नाशिक, अच्छा अच्छा. दोन लाईक, अच्छा, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक वरती करावं लागतं दादा. इथं दोन तीन पॉईंट आहे तुमच्या मोबाईलमध्ये सर्वांच्या, ते टच केले ना की लाईकचं बटन येते. सर्वजण लाईक करा प्लीज आणि रोज लाईव्हला या नऊ वाजता संध्याकाळी, प्रेझेंट राहा. बोला, सर्वांचे जेवण झाले का? आणि गावचं नाव सांगा सर्वजण. शांतीलाल देहरी, मी मुंबईला राहतो. अच्छा, हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही लाईव्हला आले, आमच्या मुंबईवरून आमच्या लाईव्हला आले, धन्यवाद दादा. हम्म. धन्यवाद दादा, लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. खूप खूप आभारी आहे मी सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. आपण कुठे राहता ताई? आम्ही अकोल्याला राहतो दादा. अकोला, अमरावतीकडे, अकोला जिल्हा, अकोलामधून बोलत आहे आम्ही. प्लीज बोला सर्वजण, पटापट बोला. सर्वांना हॅपी होळी. उद्या रंगपंचमी आहे. जेवण झालं का ताई? हो ताई, जेवण झालं आमचं. तुमचं जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का ताई? आमचं जेवण झालं, खूप वेळचं जेवण केलं. हो, अच्छा अच्छा, तुमचं सुद्धा जेवण झालं, छान. घरी कोण कोण आहे ताई? बोला शांतीलाल भाऊ, बोला. बाय ताई. अच्छा, बाय दादा. हम्म, धशकार कोकाटे आहे की कोकाटणे आहे? आज काय जेवण खाल्लं सणासुदीचं? आज पुरणपोळी खाल्ली दादा. तुमच्याकडे काय होतं जेवण आज? सणासुदीचं जेवण तुमच्याकडे काय होतं? भास्कर भाऊ बोला. आमचा पूर्ण परिवार. अरे वा, छान ताई, छान छान.
बोला सर्वजण बोला प्लीज. काय बोला ताई. हम्म, भास्कर भाऊ काय म्हणतात, आज आमच्याकडे सणासुदीची पोळी, सार, भात, भजे, कुरडई. हो दादा, आमच्याकडे सुद्धा तेच होतं सर्व. आम्ही सुद्धा तेच केलं होतं, पुरणपोळी आणि गूळ आणि चिंचाची चिंचोणी, भात, भजे, वडे, कुरडी सर्वच. काऊन जर तसं करू राहिला, लय दुखू राहिला का? ताई जेवण केलं का? बाजीराव भाऊ आलेले आहेत. हो दादा, मी जेवण केलं. तुम्ही जेवण केलं का? आताच जेवण केलं बाजीराव भाऊ मी. कोण आलेला आहे? पूजा आलेली आहे. आई नमस्कार. हा नमस्कार पूजा, नमस्कार. पूजा, मला वाटतं तू खूप दिवसानंतर आली. मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये आली होती लाईव्हला, हो ना, बरोबर ना? भास्कर भाऊ काय म्हणतात, हा कुठून बोलत आहे, तुमचं गाव काय, नाव काय, काय कळत नसतो. अं, दादा आमचे ब्लॉग व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा आणि रोज आमच्या लाईव्हला या, म्हणजे आमचं गाव नाव काय आहे तुम्हाला बरोबर कळेल. आणि आमच्या ब्लॉगमध्ये जा, आमचं गाव सांगितलेलं आहे, मी नाव सांगितलेलं आहे, चॅनलवरती जा म्हणजे तुम्हाला कळेल. बाजीराव भाऊ काय म्हणतात, हो आता जेवण झालं. हो का दादा, आमचं सुद्धा आताच जेवण झालं. पूजा काय म्हणते, मान दुखती, मान कशी मोडतात सांगा ना आई. ओ हो, मी आठवलं आठवलं, मागच्या वेळेस मान दुखत होती तुझी, तू सा विचारलं होतं मला आणि मी सांगितलं होतं. हो तर बघ ना मग आता एक महिना झाला त्याला, तेव्हापासून तू आलीच नाही लाईव्हला पूजा. रोज लाईव्हला ये की, रोज संध्याकाळी नऊ वाजता येत जा लाईव्हला. आणि स धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे मी सर्वांची. रोज नऊ वाजता लाईव्हला या आणि सकाळी आठ वाजता सुद्धा लाईव्हला येत जा. तर मग मानेला आराम आहे का पूजा? मान बरी आहे का आता? मान बरी आहे का? मानेला आराम आहे का?
त्याच्यात काय बरं?
हम्म
याच्यात काय याच्यात बोलायचं?
त्याच तर ऑफिस मुळं नाही जमलं आई लाईव्हला यायला. अच्छा अच्छा, काही हरकत नाही, काही हरकत नाही बाळा. ऑफिसमुळे नाही जमत लाईव्हला यायला, मला कळते, समजू शकते मी. ऑफिस म्हटल्यानंतर खूप वेळ जातो ऑफिसच्या कामामध्ये. बोला प्लीज, सर्वजण बोला लाईव्ह मध्ये, पटापट बोला. चला पटापट लाईव्हला या आणि लाईक करा प्लीज. एकदा सांगा ना आई कशी मोळायची. अं, तू असं कर, तुला एक दिवस सुट्टी असली ना की तू अकोल्याला येऊन जा, म्हणजे मी तुझी मान स्वतः अं, बरोबर मोडून देणार. अकोल्याला आली रेल्वे स्टेशनवरती की मला कमेंट कर, सांग मला की आई मी रेल्वे स्टेशनवर आली म्हणून मी तुला घ्यायला येणार. बाजीराव भाऊ काय म्हणतात, पूजा ताईची मान अजून बरी नाही झाली का बरं? हो ना दादा, बघा ना, मुलीच्या मागे खूप टेन्शन झालं, मान अजून बरीच नाही झाली. चला पटापट या लाईव्हला, कारण की एक जी बी डाटा आहे आपल्या मोबाईलमध्ये आज, आणि ते सुद्धा आता घेतला दीदीने. आज नेट संपलेला आहे, कारण की आज मी घरी होती आणि मुलांनी मग सर्व डेली डाटा वापरलेला आहे, खतम केला. चला पटापट या लाईव्हला सर्वजण, लाईक करा, बोला. अं, बारी झाली होती पण ऑफिसमुळं दुखत राहते मान. अच्छा, बरी झाली होती मान पण ऑफिसच्या कामामुळे पुन्हा दुखत आहे. अच्छा, हो, ऑफिसचं काम म्हटल्यावर मान दुखणारच, कारण की एका जागेवर बसावं लागतं. आता सांगा ना आई एकदा. अच्छा अच्छा, आता सांगायला वेळ नाही बाळा, कारण की आता माझीच मान दुखत आहे खूप. त्यामुळे मी तू इथं अकोल्याला ये, तेव्हाच तुझी मान बसणार मला असं वाटते. चला लाईव्हला या पटापट सर्वजण. मोबाईल ठेवायला स्टँड नाही आमच्याकडे, मोबाईल कसा ठेवा? नाही रे, राहू दे.
सोड.
फोनच पाडशील त्या कवर मधून निघते तो.
नाही, सोड.
तो असंच जाईन, झोपतीस तो.
सोड.
हा. बोला प्लीज, पटापट बोला सर्वजण. चला लाईव्हला या पटापट सर्वजण. चला पटापट लाईव्हला या.
काय
हा
This message is
हा ते काहीतरी म्हणलं, मग ते करून टाकलं असं आहे. चला सर्वजण लाईव्हला या, पटापट कमेंट करा, बोला. जेवण झालं का सर्वांचं? आज जेवणामध्ये काय काय विशेष होतं? आणि उद्या आहे रंगपंचमी. रंगपंचमीची खूप मज्जा येते. सकाळी पटापट उठा आणि होळी खेळायसाठी तयारीत राहा.
मेसेज तर पण झालं काय?
नाही.
हा.
हम्म. चला कमेंट करा पटापट. बोला बाजीराव भाऊ. राहू दे ना.
ना.
प्रश्न करा. चला बोला पटापट सर्वजण. ललिताताई आल्या नाही का? नाही ना दादा, ललिताताई आल्या नाही. आज सण आहे, होळी आहे, स्वयंपाक वगैरे केला असेल, स्वयंपाकाला उशीर झाला असेल, त्यामुळे ललिताताई आल्या नाही. येतील आता थोड्या वेळात किंवा उद्या येतील, काही हरकत नाही. धावपळ असते बाईच्या मागे खूप, बाईच्या जातीला खूप कामं राहतात आणि सणासुदीच्या दिवशी तर बरं हाताला आरामच नसतो, खूप धावपळ राहते. बाजीराव भाऊ, तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सर्व आश्रमातल्या मुलांना सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्या मुलांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. बोला पटापट, चला लाईक करा. नाही ना रे.
राहू दे ना. चला पटापट कमेंट करा प्लीज. पारशिंबा फोन हात घेऊन आला काय काही. पन्ने सच्चाई के कोण आहे? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. होळी पेटवली का नाही? हो, आम्ही सर्वांनी मिळून बाहेरच रस्त्याच्या म्हणजे रस्त्यावरच होळी पेटवलेली आहे. बाजी हो काय म्हणतात? लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. पन्ने सच्चाई के बोला, लाईक करा. गावाचं नाव सांगा प्लीज. प्लीज लाईक करा सर्वजण. हम्म, ताई लांब गाव आहे आमचं. गावचं नाव सांगा दादा. गाव लांब असेल तर राहू द्या, आम्ही काही गावला येत नाही, पण गावचं नाव सांगा म्हणजे आम्हाला माहित होणार की तुमचं गाव कुठं आहे. बेळगाव. बेळगाव कुठं आहे? कोण्या जिल्ह्यामध्ये आहे दादा? बेळगाव कोण्या जिल्ह्यामध्ये येते?
दाखव दाखव.
दादा, बेळगाव हे कोण्या जिल्ह्यामध्ये येते? महाराष्ट्राची सीमा भाग. अरे वा वा वा, महाराष्ट्राची सीमा भाग म्हणजे पाकिस्तानाच्या जवळ आहे की काय? बोला पटापट. पाकिस्तानच्या जवळ आहे का दादा तुमचं गाव?
बॉर्डर जवळ.
हम्म.
बॉर्डर जवळ हिंदुस्थान.
अर्धा कर्नाटक अर्धा महाराष्ट्र. अरे वा, मधात जाऊन बसले मग तुम्ही, अर्धा कर्नाटक आणि अर्धा अर्धा महाराष्ट्र. धन्यवाद दादा आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
बाजीराव भाऊ काय म्हणतात? कर्नाटक. बोला सर्वजण, प्लीज लाईक करा. चला पटापट लाईक करा, कारण की एक जी बी डाटा आहे आपल्याकडे. पोळ्या केल्या की नाही? हो, पोळ्या केल्या, भात केला, पुरणपोळ्या केल्या, साध्या पोळ्या केल्या, आलू वांग्याची भाजी केली, भजे केले, कुरड्या केल्या, चिंचोणी केली, दूध तापवलं, सर्व स्वयंपाक केला, जेवण केले आणि आता लाईव्हला घे बसली. लाईव्ह घेते थोड्या वेळ आणि नंतर मग बस, कारण की अपलोड करावं लागेल, नेट खतम होणार. डेली डाटासाठी आपला थोडासाच नेट आहे, एकच जी बी नेट आहे आज. दाजीबा कुठे आहेत? दाजीबा झोपले. दाजीबा झोपले दादा. दिसत वाटतं हम्म ते पाहिलं नाही, मग नाही येत. जाऊ दे. बोला प्लीज, पटापट बोला सर्वजण.
नेट पाहिजे ना.
हम्म दिसत असेल. बोला प्लीज, लाईक करा. चला, गुड नाईट म्हणायच्या आधी पटापट लाईव्हला या सर्वजण. उद्या सकाळी आठ वाजता आमच्या लाईव्हला प्रेझेंट राहा सर्वजण. चला तर मग सकाळी आठ वाजता लाईव्हला भेटू आपण सर्वजण. आणि नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. सकाळी या आठ वाजता लाईव्हला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची, आईवडिलांची, मुलाबाळांची. आणि उद्या आहे रंगपंचमी. रंगपंचमीमध्ये रंग सांभाळून खेळा, डोळ्यामध्ये नका जाऊ देऊ, इजा झाली नाही पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे, कारण की केमिकलयुक्त कलर असतात काही काही, तर त्यामुळे चेहरा सुद्धा खराब होऊ शकतो, स्किन खराब होऊ शकते. तर कलर सांभाळून खेळा. चला तर मग बाय, गुड नाईट. पाणी.